मित्रो नमस्कार. आजच्या भागामध्ये आपण आपली कोणतीही कृती मनापासून, आपली कोणतीही कृती, उक्ती आणि आपलं योगदान मनापासून द्यायचं. आपली क्षमता, आपलं कौशल्य, आपलं शहाणपण जितकं आहे तेवढं शंभर टक्के देण्याचा प्रयत्न करायचा. म्हणजे मनापासून काम करायचं, पण त्या म कामाचे काही जे काही परिणाम येतील, केलेल्या कृतीचं काही परिणाम येतील, दिलेल्या योगदानाचे जे काही परिणाम येतील, फलनिष्पत्ती त्याला असं म्हणतात. ही फलनिष्पत्ती तुम्हाला कधी कधी तुमच्या मनाप्रमाणे येईलच याची काही गॅरंटी नाही. त्यामुळं आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की काम मनापासून करायचं, परंतु काम त्याचा जो परिणाम आहे तो मनाला लावून घ्यायचा नाही. मग कोणतीही कृती असू दे. आता उदाहरणार्थ मी आजच्या भागामध्ये खेळाबद्दल बोलणार आहे. आता तुम्ही मनापासून तुमच्यामध्ये जे काही स्किल आहे खेळाचं, त्यासाठी आवश्यक असणारा सराव तुम्ही शंभर टक्के करा. त्यासाठी आवश्यक असणारे जे काही स्किल आहे शिकून घ्या आणि रणांगणावर म्हणजेच क्रीडांगणावर तुम्हाला जेव्हा संधी मिळते तेव्हा तुमचं मनापासून तिथं योगदान द्या. आणि मग योगदान दिल्यानंतर मॅ मॅच ही कधी हरते कधी जिंकते. मग मॅच हारली म्हणून जे उदास आणि निराश होतात त्यांनी अवश्य हा व्हिडिओ ऐकायला पाहिजे. म्हणजे हा व्हिडिओ केवळ हा मॅचमधल्या विजय पराजयाचा नाही, तर जगण्यामधल्या सगळ्याच बाबींचा, परिणामाच्या संदर्भाचा, मनाला लावून घेऊन आपण जे थांबतो ते थांबणं जे आहे ना, हा खरा पराभव आहे. या संदर्भाचा विचार आपल्या मनात रुजायला हा आपलं हे आजचं व्याख्यान मदत करणार आहे. जीवनातलं काही वास्तव आपण समजून घेतलं पाहिजे. पहिल्यांदा काय वास्तव आहे? वास्तवमध्ये आता उदाहरणार्थ खेळ आहे, यात काय होणार आहे? एक हार होणार आहे किंवा एक जीत होणार किंवा सामना बरोबरीत सुटणार आहे, समान पॉइंट असतील तर. असे तीन गोष्टी घडणार आहेत.
आता या तिन्ही गोष्टीसाठी तुम्हाला सज्ज राहायला पाहिजे. परंतु हार किंवा जीत होणार हे वास्तव आपण किंवा सामना बरोबरीमध्ये सुटणार हे वास्तव आपण स्वीकारलं पाहिजे. आणि मग जे काही पदरात पडेल, जे काही हातात येईल त्याचा स्वीकार करून पुढे गेलं पाहिजे. आपण तिथं थांबतो ही आपलं चूक आहे. आपली गाडी चाललेली आहे, कोणी फूल दिलं म्हणून तिथं फूल दिलं तिथंच बसायचं नाही. गाडी चाललेली आहे, आपला प्रवास चाललाय गाडीनं, फूल दिलं म्हणून तिथं प्रवास, पण शिवी दिली म्हणून तिथं था तिथंच रडत बसायचं नाही आणि फूल दिलं म्हणून तिथंच हसत बसायचं नाही, त्याला कवटाळत. आपल्याला प्रवास करायचा असेल तर पुढे जावे लागेल, तिथं थांबून चाल. तसं हार आणि जीत मध्ये थांबायचं नाही, तर आपल्याला पुढं जायचं आहे हा विचार आपण केला पाहिजे. कभी खुशी कभी गम, हे काय शिकवते आपल्याला? जीवनामध्ये कधी सुख आहे कधी दुःख आहे, आणि कभी जय कभी कभी जय कभी पराजय, हे जीवनाचं वास्तव ज्यांना कळते ते जीवनामध्ये स्थिर राहू शकतात. विजय आणि पराजय येतात आणि जातात, मनाला लावून घ्यायचं नसते. उसळून आलं दुःख तरी कोसळायचं नसते, पुन्हा यशासाठी पुन्हा कामासाठी सिद्ध होऊन पुढे जायचं असते. पहिल्यांदा जेव्हा आपण मॅच हारतो किंवा जिंकतो, खरं तर हा उदाहरणार्थ तुम्ही करिअरचा विषय असेल तर गांभीर्यानंच घ्या, पण आता कुसुम महोत्सवामध्ये क्रीडा कुसूम क्रीडा महोत्सव नांदेड श्री शारदा भवन एज्युकेशन सोसायटीने आयोजित केलेला आहे. आता तिथे जे काही प्राध्यापक, शिक्षक आणि कर्मचारी शारदा भवन शिक्षण संस्थेतील सर्व त्यातल्या त्यांच्या टीम आहेत, त्या टीममध्ये क्रिकेटच्या मॅच चालू आहेत श्रद्धेय कुसुमताई चव्हाण यांच्या स्मरणार्थ. आता हा करिअरचा विषय आहे का प्राध्यापकांच्या? नाही. कारण याचा अर्थ याचं काय कारण आहे, क्रिकेटमध्ये क्रिकेटमध्ये जे करिअर करण्यासाठी भारतीय क्रिकेटमध्ये समजा करिअर करण्यासाठी तो करिअर म्हणून तिथे निवडतात आणि मग ते विशिष्ट काळ खेळून ते निवृत्त होतात. त्यांचं निवृत्तीचं वय, त्या खेळाडूंचं निवृत्तीचं वय जी जेव्हा ते निवृत्तीचं वय ज्या वयात ते निवृत्ती सा घोषित करतात त्या निवृत्तीच्या वयामध्ये आता आपली खेळायची सुरुवात झालेली आहे असं मी माझ्या मित्रांना सांगत असतो. त्यामुळे हा करिअरचा विषय नाही, आपल्या आनंदाचा विषय आहे. त्यामुळे आता याच्याकडे आनंद म्हणून बघितलं पाहिजे एक. परंतु बऱ्याच जणांच्या मनामध्ये हा आनंद बघून बघायचंच नाही. मग हे आनंद म्हणून याच्याकडे जर बघितलं नाही, खिलाडी वृत्तीनं हे जर आपण खेळाकडे बघितलं नाही तर काय होतं? खिलाडी वृत्तीनं खेळ खेळला पाहिजे, मग तो करिअरचा भाग असू दे, आनंदाचा भाग असू दे. आता खिलाडूवृत्ती काय असते? खिलाडू वृत्ती ही केवळ खिलाडू वृत्ती ही केवळ खेळातच नाही, जीवनातील सगळ्याच बाबीला खिलाडूवृत्तीनं जर आपण घेतलं, खिलाडीवृत्ती जर आपण अंगीकारली तर जीवनामध्ये बऱ्याच प्रमाणामध्ये आपल्या सुखाचा, समाधानाचा, आनंदाचा भाग होऊ शकतो. ही वृत्ती कशी विकसित करायची? तर खिलाडू वृत्ती म्हणजे काय आपल्याला एकदा समजलं पाहिजे. या संदर्भामध्ये मी काही मुद्दे आपल्यासमोर ते ठेवणार आहे. आता खेळताना निपक्षपातीपणे आपल्याला खेळता आलं पाहिजे. बऱ्याचदा आपण तसं खेळतो का हा प्रश्न आपण विचारला पाहिजे. आपली त्यांची बॉलिंग फेकी असते, आपली बॉलिंग राईट असते. म्हणजे आपलं ते बाबा आहे लोकांचं ते कार्ट ही खिलाडूवरती नाही. किंवा त्यांनी छान बॉ <clears throat> क्षेत्ररक्षण केलं, वा छान, त्यांचं क्षेत्ररक्षण छान आहे म्हणून त्यांचं कौतुक करता येणं हा खिलाडूवरतीचा भाग आहे. त्यातला त्या आपल्या प्रतिस्पर्धी संघाचा बॅट्समन छान पद्धतीनं फोर फोर आणि सिक्स मारतोय किंवा आपला आलेला बॉल छान पद्धतीनं त्याला वळण देऊन ज्या जिथं खेळाडू नाही त्या ठिकाणातून तो बाहेर सीमा पार करतोय, हे त्याचं जे स्किल आहे, त्याची जी मेहनत आहे, त्याचं जे कौशल्य आहे, त्याचा जो छंद म्हणून जोपासतानाही त्यानं यासाठी सरावाला जो वेळ दिलेला आहे त्याचं आपण कौतुक केलं पाहिजे. बऱ्याचदा काय घडतं, आपण काहीच करायचं नाही, मॅच आहे त्या दिवशी जाऊन उभं राहायचं आणि ते चार महिने मेहनत करते किंवा त्या अगोदरच त्याचा लहानपणापासून त्याचा क्रिकेट क्रिकेट ही हॉबी आहे, त्याचा छंद आहे, त्यामुळे त्याचं स्किल जास्त चांगलं असणारच ना. मग त्याचं आपण कौतुक केलं पाहिजे. कारण प्रत्येक क्षेत्रामध्ये माणूस प्रवीण नसतो, आपापले काही क्षेत्र असतात, त्या क्षेत्रात तो प्रवीणता असते. पण आपण एका अनेक जण अनेक क्षेत्रात प्रवीण नसतात, म्हणून काही दुसऱ्या क्षेत्रात आपण थोडे सहभागी व्हायचं नाही असं नसते. सगळेच काही स्विमर पोहणं पोहण्यामध्ये तरबेज नसतात, कारण म्हणजे <clears throat> तलावाच्या ठिकाणी आपण जायचंच नाही का, असा त्याचा अर्थ. मग तो मी तुम्हाला सांगत होतो निपक्षपातीपणे आपल्याला खेळता, ज्याचं योग्य माझं तेच खरं नाही तर जे खरं ते खरं, ही भूमिका खिलाडूवृत्तीमध्ये असली पाहिजे आणि खरं स्वीकारता आलं पाहिजे, खोटं नाकारता आलं पाहिजे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे इतरांच्या मताचा आपल्याला जे खरं आहे त्याचा आदर करता आला पाहिजे. त्याला ही आदर करण्याची बाब, ते शत्रू नाहीत, प्रतिस्पर्धी म्हणजे शत्रू नाहीत तर ते आपले मित्र आहेत. त्यांच्या मित्रांच्या मदतीने प प्रति प्रतिस्पर्धी संघ हा आपला शत्रू नाही तर ते आपले मित्र आहेत. त्यांच्यामुळे आपल्याला खेळायची संधी मिळाली. त्यांनी जर खेळायला सहभागी झाले नसते आपल्याला कसं संधी मिळाली असती. म्हणून त्यांच्याविषयी एक मनामध्ये आदरसुद्धा बाळगून ते आहेत, तुम्ही आहात. जसं आपण खेळताना लहानपणी खेळत असताना आपला खेळाडू त्या खेळामध्ये सहभागी होणारा जसा आला की आनंद वाटायचा, तसाच आनंद प्रतिस्पर्धी जेव्हा रणांगणावर क्रीडांगणावर उतरतात तेव्हा त्यांच्याविषयी टाळ्या वाजून आनंद व्यक्त करता आला पाहिजे. खिलाडूवरती नसणाऱ्यांची कशी लक्षणं असतात मी तुम्हाला काही उदाहरणं सांगतो. तेव्हा जेव्हा ते खेळाडू बॅटसाठी बॅट रणांगणावर उतरतात, ते जेव्हा यायला लागतात, या बॅट्समनचे जे काही सहकारी आहेत त्या सामन्यामधले ते टाळ्या वाजवतात, त्यांना शुभेच्छा देतात. ते त्याच वेळी खिलाडूवरती असणाऱ्या प्रतिस्पर्ध्यातल्याच खेळाडूसुद्धा त्यांचं स्वागत असं टाळ्या वाजवून करतात. हे खेळाडूवृत्तीचं लक्षण आहे. पण काही जण काय म्हणतात, बघा त्याला टाळ्या वाजवायला तिकडून होय वाटायला आलं करते रे ना घात आपला, होय वाटायला त्याने खेळाडू तिकडून बघा टाळ्या वाजवायला त्याला, त्याला टाळ्या वाजवतात आपण, होय रे. आपल्या मॅचमधल्याला वाचव, आपल्या संघातल्याच प्रेरणा प्रोत्साहन दिलं पाहिजे, त्याचं कौतुक केलं पाहिजे, दुसऱ्याचं नाही. त्याचा आत्मविश्वास वाढवायला यानं टाळ्या वाजवून. ही मनोवृत्ती खिलाडूवृत्तीचं लक्षण नाही. तर त्याचं स्वागत करणे, खेळाडू जेव्हा स्वागत येतात किंवा त्यांना चांगलं चांगल्यापणे जेव्हा खेळ खेळत असेल त्याचं कौतुक करता येणं हा खिलाडूवृत्तीचा भाग आहे. असं जेव्हा जेव्हा घडते, मग राजकारणामध्ये सुद्धा बऱ्याचदा माणसं पराभव एवढा मनाला लावून घेतात तिच्याकडे, अरे त्यांचं चांगलं ठीक आहे, काही परिस्थिती बदलते, काही सत्तेविषयीचे राग असतात, वेगवेगळे मॅ फॅक्टर काम करतात, त्यावेळेस एखाद्या वेळेस थांबावं लागते. पण काही जण हे थांबणं म्हणजे संपलं असं समजून स्वतःला संपवून घेतात किंवा इतके <clears throat> डिप्रेशनमध्ये जातात, इतके दारू पितात आणि किंवा इतकं लोकांसोबत वाईट बोलत राहतात किंवा यानं धोका दिला त्यानं धोका दिला, ते एकटे पडून जातात. मग हा खरा पराभव आहे. आणि खिलाडूवरती घेणारे माणसं झालं गेलं गंगेला मिळालं, ठीक आहे, आपलं काय आत्मपरीक्षण करू आणि सुधारणा करू. लोकांना आपल्या म आपल्या ब आपल्याला जसं मत देणं हे आपल्याला आनंदाचा विषय आहे, त्याला त्यांना अधिकार आहे, कोणालाही मतदान करू शकतात. यावेळेस त्यांना केले ते दुसऱ्या वेळेस आपल्याला करतात. ही भावना आणि भूमिका घेऊन जे राजकारणी सुद्धा जे जगतात ती खिलाडूवृत्तीचाच एक भाग असतो. पुन्हा पुन्हा आनंदानं पुन्हा निवडणुकीला जसं सामोरं जाणं, तसं क्रिकेटमध्ये सामन्यांना सामना पुढे जाणं. किंवा काही जण म्हणतात खिलाडूवृत्तीचं लक्षण आहे, हे मॅच आपण काय आता जिंकणार आहोत की कसंही हारणार आहोत, जाऊ दे जाऊ दे काय जायचं. किंवा एका काल मी म्हटलं सर उद्या या आमचा मॅच आहे बघायला, काय यावं आम्ही बाहेर पडल्या, तुमचा मॅच बघायला काय यावं आम्ही बाहेर पडल्या. <clears throat> म्हणजे ही जी वृत्ती आहे ती खिलाडू वृत्ती नाही. ठीक आहे, काम असेल तरी सगळेजण सगळ्या मॅच बघायला थोडंच येऊ शकतात, मॅच बघणे हा काय आपला उद्योग नाही. तर खिलाडू वृत्तीनं जर असेल तर ठीक आहे सर येतो, किंवा काम आहे किंवा कॉलेज आहे आपण म्हणू शकतो. तर प्रामाणिकपणा हा खिलाडू वृत्तीचा एक अंग आहे. प्रामाणिकपणे आपण आऊट झालो तर यस आऊट झालो म्हणून असं हात वर करून दाख सांगणं आपण स्वतः प्रामाणिक. एखाद्याचा सीमा पार जवळजवळ गेलेला आहे, थोडंसं बाउंड्री कधी कधी रेषेवर असते, फोर मारला तेव्हा तो एकदम रेषेवरच असते, शेवटच्या थोडंसं पुढं गेलेलं असतं तेव्हा सांगायचं फोर झाला तर फोर झाला म्हणून सांगणं हा खिलाडूवृत्तीचा भाग आहे. कधी कधी ते काय होतं अशा वेळी कधी कधी ते दिसत नाही एखाद्या वेळेस, किंवा कधी कधी पुढे जाऊन मध्ये येतो बॉल, तिकडे जर काही दगड वगैरे लागला तर, म्हणजे अशा वेळी सुद्धा आपण त्याचा गेला होता बाबा सीमापार, त्या अशा पद्धतीची भावना एक आपल्या मनामध्ये असलं पाहिजे. आणि जबाबदारी स्वीकारणं, जे काही आपण सामन्यातलं प्रदर्शन केलेलं आहे त्यामुळे जे काही यश आणि अपयश आपल्या पदरात आलेलं आहे, क्रिकेटच्या मॅचमधलं यश म्हणजे जीवनातलं यश आणि क्रिकेटच्या मॅचमधलं यश म्हणजे प अपयश म्हणजे जीवनातलं अपयश असं समजू नये. तर तर आपण ही जबाबदारी स्वीकारणं हा एक अतिशय महत्त्वाचा भाग आहे.
जबाबदारी म्हणजे काय? ही टीमची जबाबदारी आहे मॅच जिंकणं किंवा हारणं. नाही यानं रन काढला नाही, त्यानं कशी बॉलिंग टाकलं बघ की तू त्यांना बघ कशी बॉलिंग टाकलाय, त्यानं किती मॅच किती कॅ कॅच सोडून दिला, याच्यामुळं हारलं, त्याच्यामुळं हारलं, याच्यामुळं हारलं, त्याच्यामुळं हारलं, आणि आपण मात्र धुतल्या तांदळासारखे आहोत म्हणून मोकळं होणं ही जी मनोवृत्ती आहे ही खिलाडूवृत्ती नाही. अरे बाबा, जिंकण्याला जिंकल्यामुळं मीच जिंकलो आणि हारल्यामुळं याच्यामुळे हारलो, ही जी मनोवृत्ती आहे हे खिलाडूपणाचं लक्षण नाही आणि हे सुसंस्कृत व्यक्तिमत्वाचं पण लक्षण नाही. त्यानंतर जे काय असेल ते सगळ्यामुळं झाले. कॅच सुटणारच, खेळ आहे, बोल्ट होणार, बोल्ड होणारच, मॅच मॅच आहे, सगळं घडणार ना, ते अविभाज्य भाग आहेत सगळे घटक. तर आता दुसरी गोष्ट म्हणजे जेव्हा सामना सुरू होतो जातं ते हस्तांदोलन करणं, त्यांना शुभेच्छा देणं, पाठीवर थाप मारणं एकमेकाच्या, हा एक भाग आहे. त्याचबरोबर जेव्हा ते मॅच हार हारून किंवा आपण जिंकून येतो त्यावेळेससुद्धा त्या जे की <clears throat> विजेते स्पर्धक आहेत त्यांना हस्तांदोलन करणं, अभिनंदन करणं, आणि जो विजेता झालेला आहे संघ त्याने जास्त नाचणं नाही. अगोदर पहिल्यांदा नाचा, आनंद घ्या, आणि कारण आनंद घेतलाच पाहिजे. विजयाचा उत्सव तुम्ही साजरा अवश्य करा, पण ते केव्हा, तर त्याला थोडा वेळ द्या. पहिल्यांदा जे खेळाडू सामना हरलेले आहेत त्यांना <clears throat> तुम्ही छान प्र खेळलात म्हणून त्यांना सांगा, आणि त्यानंतर शांततेनं आपला जो काय आनंद आहे तो साजरा करता आला पाहिजे. आणि पराभूत झालेल्याने मनाला न लावून घेता आपणही दुसऱ्यांचं किती छान पद्धतीने खेळले त्यांच्या अभिनंदनात की त्यांच्या आनंदात आपण बघा तिकडे खुश व्हायलाय. एक जण जरा प्रतिस्पर्धी जरी झाला तरी एकाचा कॅप्टन ठीक आहे, खूप त्यांनी छान खेळलं आणि त्यांचं अभिनंदन करायला <coughs> गेले तर ते दुसरा काय म्हणला, बघा त्यांनी तिकडलाच होर, याला कॅप्टन कशाला केलं की, ही जी वृत्ती आहे ती बरोबर नाही. दुसरी गोष्ट म्हणजे दयाळूपणा हा खेळाडूवृत्ती खेळामध्ये असणं गरजेचं आहे. आपला प्रतिस्पर्धी की संघातील एखादा खेळाडू किंवा आपल्या संघातील एखादा खेळाडू जखमी झालेला असेल तर तातडीनं त्याच्याजवळ जाणं, त्याला पाणी देणं, ड्रिंक्स देणं, किंवा त्याला तातडीनं जर बाहेर नेण्याची गरज असेल त्याला उचलून बाहेर घेता येणं. तुला असं कोण ड्राय अशा पद्धतीनं कोण तुला कॅच पकड मग गबस की मर मत आता मर तू तसंच तिथंच पडून राह, असंच नाही जमत, नाही का? त्याला शिव्या देणं तिथं नाही, त्यांना अगोदर शारीरिक जखमी झाल्यात, पुन्हा त्याला मनाला जखम कशाला करायचं विरोधात बोलून, तशा वेळी विरोधात ठीक आहे चालत राहते, चांगला प्रयत्न केलास असं म्हणून त्याला सपोर्ट, आम्ही we with you, आम्ही तुझ्यासोबत आहोत, ही भावना त्याच्यात विकसित करणं काय होत नाही म्हणून त्याला स हे करणं, धीर देणं. अशा हे तेव्हा धीर देत असताना सुद्धा प्रतिस्पर्धी स्पर्धकाने थोडंसं बाजूला थांबणं, त्यांच्याजवळ येणं, तिथंच उभा राहणं नाही, तर तिथं बाजूला थोडं येणं, त्याला तुझा चांगला खेळ आहे, छान, ठीक आहे, आपण थोडा वेळ थांब, नाही नाही चला चला आमचा वेळ व्हायला, चला पटकून आहे, त्याला द्या फेकून तिकडे कुठे नेऊन, आणि मग आमचा आपला मॅच खेळायचा आहे, अंधार व्हायला लागला आहे किंवा आता आम्हाला बॉल दिसत नाही. ही क्रूरता आहे, ही खेळाडूवरती नाही. अरे त्याला तर थोडंसं बाहेर तर न्यावं लागेल, त्याचं आयोडीन वगैरे लावावं लागेल, काहीतरी करावं लागेल, प्रथम उपचाराचं काहीतरी करावं लागेल ना. ही हा दयाळूपणा आपण दाखवला पाहिजे. खेळाडूविषयी दयाळूपणा दाखवणे, सहकार्य करणे हा सुद्धा खेळाडूचा आहे. जिंकल्यानंतर अभि अभिनंदन करणे किंवा ज्या खेळाडूचा चांगला असेल त्याचं कौतुक करणे. आणि मीपणा नावाची जी गोष्ट आहे ती मीपणाचं निर्मूलन करून आम्हीपणा, अहमपणा नाही, आम्हीपणा म्हणजे आपण सगळे, हा भाव त्याच्यामध्ये विकसित होणं अतिशय गरजेचं आहे. आणि त्यातून काय खेळाडूमध्ये खेळ खेळताना काय बोध घेतला पाहिजे आपण, हा बोध आपण घेता येणं, हा खेळाडू म्हणजे खेळ श्री शारदा भवन एज्युकेशन सोसायटीचे डी पी सावंत साहेब, काल मी मकर संक्रांतीच्या शुभेच्छा देण्यासाठी गेलो होतो, तेव्हा ते एक वाक्य त्यांनी फार छान म्हणलं, आणि खेळ हा एक आर्ट ऑफ लिव्हिंग आहे, म्हणजे खेळ हा जीवन जगण्याची कला आहे आणि त्याच्यामुळं ते आनंदानं त्या घेतलं पाहिजे अशा पद्धतीचं एक आशयाचं वाक्य त्यांनी उच्चारलं. किंवा त्या दिवशी उद्घाटनाच्या कार्यक्रमात ते खेळाविषयी खूप छान बोलले. मला या निमित्ताने हे सांगायचं आहे, जे खेळाडूवृत्तीनं सगळं आपल्याला जर स्वीकारता आलं तर आपल्या जीवनामध्ये संघभावना अतिशय महत्त्वाची आहे. आणि संघभावना आपल्यामध्ये जर विकसित झाली तर आपण माणसासोबत जोडले जातो. आपल्याला जर संघभावना विकसित करता आली नाही तर आपण समाजापासून आणि माणसांपासून आपण तुटले जातो आणि एकटेपणाचे शिकार होतो. हे एकटेपणाचे शिकार होऊ नये यासाठी खेळ खूप महत्त्वाची भूमिका निभावतं. पण कुठल्या ना कुठल्या खेळामध्ये आपण सहभागी झालं पाहिजे, संघभावनेनं तिथे खेळलं पाहिजे आणि ह्या खेळामुळे मनाची मरगळ दूर होते.
एकटेपणा दूर व्हायला मदत होते, आनंद मिळतो, मानसिक समाधान मिळते, शारीरिक तंदुरुस्ती राहते, नेतृत्व गुण विकसित होतात, ओळखी वाढतात. ह्या सगळ्या अंगानं या खेळाकडं बघितलं पाहिजे. कुसूम क्रीडा महोत्सवामध्ये जे जे चांगले खेळ खेळत आहेत त्या सगळ्या खेळाडूंचं मनापासून अभिनंदन करतो आणि या ठिकाणी मी थांबतो. जय हिंद.